लोणार शहरात गिफ्ट शॉपीत आग, 20 ते 25 लाखांचे नुकसान. लोणार शहरात गिफ्ट सेंटरला आग लागल्याने या आगीत जवळपास 20 ते 25 लाखांचे नुकसान झाले. वेळेवर अग्निशामक दलाचे वाहन आल्याने बाजूला असलेले फर्निचर गोडाऊन आणि भुसार मालाचे गोडाऊन थोडक्यात वाचले. सकाळी 10 वाजता लोणार शहरातील शिक्षक कॉलनी परिसरात ही घटना घडली. प्राप्त माहितीनुसार संगीता शिवाजीराव राजगुरू शेळके यांच्या राजमाता जिजाऊ नावाचे लहान मुलांचं खेळणं व गिफ्टचं दुकान आहे. सकाळी 10च्या सुमारास दुकान बंद असताना त्यातून धूर निघत असल्याची माहिती मिळताच अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. अवघ्या काही मिनिटात अग्निशामक दलाचे वाहन पोहोचले, मात्र तोपर्यंत दुकानातील बरेच सामान जळून खाक झाले होते. अग्निशामक दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवले व वेळेवर आग नियंत्रणात आली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा अंदाज आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.